सप्रेम जय जिनेंद्र. श्री 1008 पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर, वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे संपन्न होणाऱ्या 22व्या वार्षिक रथोत्सव सोहळ्याचे आपणास हे सस्नेह निमंत्रण. 22वा वार्षिक रथोत्सव कार्यक्रम रूपरेषा: सोमवार दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 7 वाजून 35 मिनिटे ध्वजारोहण, सकाळी 8 वाजून 10 मिनिटे कुंभ स्थापना, सकाळी 9 वाजून 5 मिनिटे अभिषेक, सकाळी 10 वाजता श्री शांती विधान. मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 9 वाजून 5 मिनिटे अभिषेक आणि सायंकाळी 7:30 वाजता श्री मनोज पाटील प्रस्तुत रथोत्सव बोली आणि सांस्कृतिक कार्यक्रम. बुधवार दिनांक 21 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 9 वाजून 5 मिनिटे यावेळी अभिषेक, दुपारी 1 वाजता श्री कलिकुंडा पार्श्वनाथ विधान, सौजन्य सौ तेजश्री प्रमोद दोशी परिवार, वडूज. सकाळी 11 ते 1 वाजेपर्यंत तसेच सायंकाळी 5:30 ते 7 वाजेपर्यंत भोजन. दातार श्री सुकुमार शहा व बंधू परिवार, वडूज. मुख्य कार्यक्रम गुरुवार दिनांक 22 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 7 वाजून 11 मिनिटे दीप प्रज्वलन, सकाळी 7 वाजून 20 मिनिटे रथपूजन, सकाळी 8 वाजून 10 मिनिटे रथोत्सव प्रारंभ, सकाळी 10 वाजता सौ माधवी व श्री शार्दूल शरद गांधी, पुणे यांच्या शुभहस्ते नियोजित प्रवचन हॉलचे भूमिपूजन. दुपारी 12 वाजून 15 मिनिटे मंदिरामध्ये भगवंताचा महामस्तकाभिषेक. दुपारी 12 वाजून 30 मिनिटे तसेच सायंकाळी 5 ते 7 वाजेपर्यंत भोजन. सायंकाळी 7 वाजून 30 मिनिटे अरिहंत महिला मंडळ वडूज, क्रांती महिला मंडळ पंढरपूर, शाश्वत महिला मंडळ खटाव यांचे सांस्कृतिक कार्यक्रम. शुक्रवार दिनांक 23 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता होम हवन. या सर्व विधानाकरिता विधानाचार्य पंडित दिनेश महावीर उपाध्ये आणि संगीतकार श्री मनोज पाटील आळते. तरी या संपूर्ण कार्यक्रमास आपण उपस्थित राहून पुण्यलाभ घ्यावा ही विनंती. आपले विनीत सौ माणिकबाई रूपचंद शहा ट्रस्ट आणि सकल जैन समाज, वडूज.